आपण तालुका कृषी अधिकारी चिखलीतर्फे आत्मा या कार्यालयातर्फे तुरीची शेतीशाळा म्हणून इथं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता सध्या खरीप हंगाम सुरू आहे, त्याच्यामध्ये आपण तुरीची लागवड झालेली आहे आपली. तर आज आपण पहिले एक सत्र घेतलं होतं, आपण त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया कशी करायची त्याच्याविषयी माहिती सांगितली होती.
हां.
आता आजचं हे आपलं सत्र आहे, हे शेंडा खुडणीचं, तुरीवरील शे शेंडा खुडणे.
हं, हं.
सर्व शेतकरी काय करतात, आपण जेव्हा तूर पेरतो तर शेतकरी शेंडा खुडत नाही, पण शेंडा खुडणे खूप फायद्याचं आहे.
हं.
तर शेंडा खुडायला पाहिजे शेतकऱ्यांनी. त्याच्यामध्ये पहिला शेंडा खुडणं हे जेव्हा आपण सोयाबीन पेरतो, सोयाबीन पेरल्यानंतर सोयाबीन पेरणीचा एक दिवस तो सोडून द्यायचा.
हं.
नंतर सोयाबीन किती दिवसांनी निघते, पाच सहा दिवसानंतर, चार पाच दिवसानंतर सोयाबीन दिसते. तो दिवस पकडून तीस ते पस्तीस दिवसापर्यंत आपले पहिला शेंडा खुडणी आवश्यक आहे. आता याच्यामध्ये शेंडा खुडणं कसं करायचं, आता तीस ते पस्तीस दिवसानंतर पहिला शेंडा खुडायचा. तीस ते पस्तीस दिवसानंतर शेंडा खुडणं आवश्यक आहे. शेंडा खुडलं की शेंडा खुडण्यानं काय होतं, जी तुरीची झाडे ती फांद्यांची संख्या वाढते, त्याला जास्त फुटवे येतात आणि जास्त फुटे येऊन मग काय होतं, त्यांची फुलांची संख्या वाढते.
वाढ.
फुलांची संख्या वाढल्यानंतरच मग काय होतं, शेंगांची संख्या वाढते आणि आपल्याला त्याच्यामध्ये उत्पादन जास्त भेटतं. तर आपल्याला शेंडा खुडणं हे फार महत्त्वाचं आहे. शेंडा खुडल्यानंतर आता तुमचं काय होतं, आता हा सध्या ढगाळ वातावरण आहे.
हं.
ढगाळ वातावरणामुळे काय होतं, शेंगा खुडणीवर परिणाम होतो.
हां.
जर शेंगा खुडला तुम्ही तर तुम्ही कोणतंही बुरशीनाशक त्याच्यावर फवारायला पाहिजे. त्याच्यामध्ये कॉपर येतं तुमचं, ते फवारायला पाहिजे.
हो ना, हो ना.
आता मी तुम्हाला सांगतो शेंडा कसा खुडायचा आहे.
हं.
आता याच्यामध्ये पहा, हा तुमचं पीक आहे, हे तुमचं पीक आहे, हे तुमची तूर आहे.
हम्म.
याच्यामध्ये तुम्ही हा जो भाग आहे, हा भाग हा एवढा कट करून टाकायचा,
बरोबर.
हां, हां.
कोवळा ते वरचा.
हां.
कोवळा हा भाग कट करायचा.
हम्म. आपण काय की ते मशीन खुडतात लोक, ते चुकीचं आहे ना ते.
आता याच्यामध्ये
मशीनचं नाही ते बरोबर.
आता मला सांगा, ते मशीन खुडून राहिले लोक.
मशीन, याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये कसं आहे, कटर पण भेटतं आपल्याला.
हा हा नाही हो ना, पण ते कटर साहेब काय होत आहे जास्ती.
कटर ते तुमचं पंपावर लावायचं, चार्जिंगवर तो कटर, हा हा कटरवर लावायचं. त्याच्यामध्ये काय होतं, कटरमुळं आपल्याला जास्त कल्पना येत नाही आणि तो काय करतो, कटर आपण लावतो इथं, तो जास्तीची फांदी कट होते.
हा हम्म. हा जास्ती, हा जास्तीचे भांडे खूप.
हा आपल्याला फक्त वरचा हाच शेंडा खुडायचा आहे.
हम्म. हो ना, इतका वाकलेला हा एक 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 गॅप फक्त
आता याच्यामध्ये फरक असा आहे का आपण जर हा न कळत
कटरनं कटरनं खुडताना काय होतं, न कळत निघणारा फुटवा बी
जास्ती
निघतं, पण
आपण काढतो.
निघतं ना.
त्याच्यामध्ये फायदा बी चांगला आहे.
कमी जास्त
जर तुम्ही वरवरचं चांगलं केलं तर त्याच्यामध्ये आपलं श्रम वाचतं, त्याच्यामध्ये
हा, थोडंसं
हम्म.
श्रम वाचतं, मेहनत वाचते.
मेहनत कमी मेहनत.
आता जर मजूर लावले तर मजुरांची आपल्याला संख्या त्याच्यामध्ये मजुरी पुरत नाही,
मजूरच नाही.
हो ना.
त्याच्यामध्ये कमरेचा त्रास होतो, त्याच्यामुळे लोक जास्त मजुरी करत नाही.
हम्म.
तर आपल्याला एक कटर भेटतं किंवा त्या चार्जिंग पंपावर तुम्हाला ते कटर भेटतं, त्या कटरच्या साहाय्याने देखील तुम्ही ही
कटरच वापर.
थोडी
कटरच्या साहाय्याने सोपं आहे पटी
तुरीचा शेंडा खुडू खुडू शकतात.
हम्म.
हे.
ही आता झाली तुमची पहिली शेंडा खुडणी.
तुम्ही एवढी एक दोन वेळी लावू शकत नाही.
नाही नाही बरोबर आहे तुमचं, पण हे जास्ती कापले आता तुम्ही किती घरचा वारी माणूस असला.
ही तुमची पहिला शेंडा खुडणी झाल्यानंतर मग आता आपल्याला दुसरी शेंडा खुडणी तयार करायची.
अहो, घरचा बी असला मी म्हणतो तुमच्याला सांगितलं का आता तुम्ही दोघं नवरा बायको काय एक कवर करू शकत नाही.
हो ना.
काय म्हणणं तुमचं?
दुसरी शेंडा खुडणी वीस ते पंचवीस दिवसानंतर दुसरी शेंडा खुडणी आणि त्याच्यानंतर तिसरी शेंडा खुडणी आवश्यक.
कारण तुमची जर आता कंबर येईल, तुम्ही असं होऊ शकता का? आता हे कसं आलं खाली डायरेक्ट
याच्यामध्ये तीन शेंडा खुडणी आवश्यक आहे, पण जर नसेल जमत तुम्हाला तर पहिली आणि दुसरी शेंडा खुडणी करणं आवश्यक आहे.
तीन.
याच्यामध्ये याच्यामध्ये काय होतं मग तुमच्या फुलांची संख्या, त्यांच्या फांद्यांची संख्या वाढून तुमच्या उत्पादनामध्ये
वाढतेच ना.
हो ना, ढेशी फुटतात त्याला जास्ती फांद्या फुटल्या की
वाढ होते. तर हा सर्व शेतकऱ्यांनी हा शेंडा खोडणं आवश्यकच आहे. आपण शेंडा खोडत नाही, त्याच्यामुळे काय होतं आपलं पिका तुरीचं पिकांची काय होते वाढ एकदम
जास्ती
जास्त.
उभी होते.
हां.
वाढ जास्त झाल्यामुळे काय होतं मग आपलं जो फवारा स्प्रे तो त्या झाडापर्यंत पोचत नाही आणि त्या किडींचं काय होतं मग त्याचं कंट्रोल होत नाही. तर जेव्हा तुम्ही शेंडा खुडलं तर आपसुकच झाडांची वाढ कशी जास्त
नाही, बरोबर आहे.
हम्म.
होते आणि फांद्यांची संख्या वाढते, ती वाढत नाही आणि मग आपलं हे कंट्रोल बरोबर होतं. याच्यासाठी हा आजचा कार्यक्रम आहे, तर हा शेंडा खुडणी. आता याच्यामध्ये हे तूर जे लावलेली आहे तर ही याच्यामध्ये थोडी पेरणी दाट झालेली आहे.
हम्म. दाट झाली.
तर तूर निघाल्यानंतर आठ पंधरा दिवसानंतर जर तुम्ही विरळणी केली तर त्याचा तुम्हालाच नक्की फायदा होईल.
हो ना.
तर आजच्या या सत्रामध्ये आपण हे तुरीचं शेंडा खुडणीचं महत्त्व सांगितलेलं आहे. कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल, आता आपण हा शेतीशाळेचा हा दुसरा वर्ग इथं आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये आपण आज शेंडा खुडणीचं महत्त्व, याच्यानंतर आंतरमशागत, पेरणीनंतर तुमच्या पिकाला वीस ते पंचवीस दिवसामध्येच आंतरमशागत असणं आवश्यक आहे.
हां.
आता सध्या पेरणी केली की काय होतं, मजुरांचा आपल्याला खर्च वाढलेला आहे, निंदणीचा खर्च जास्त येतो, त्याच्यामुळे लोक काय करतात पेरणीपूर्वी किंवा पेरणीनंतर तणनाशकाचा वापर करतात.
हां.
तर ते आवश्यक आहे, तणनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला शेत तण विरहित ठेवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे तुमचं आंतर
लोक ओळख नाही.
डवरणी किंवा कोळ
मशागत करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये एकतर तुम्ही निंदणी करा, निंदणी झाल्यानंतर तुम्ही डवरी डवरेनं हाणून हे तुमचं शेत तणविरहित ठेवणं आवश्यक आहे. कारण तुमच्या शेतामध्ये जर तण झालं तर तुमच्या उत्पादनात कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के तुमचं नुकसान होतं.
पंचवीस टक्के फटका बसतो.
तर हा आजच्या या शेतीशाळेचा हा उद्देश होता.
बरं, आता हे समजलं समजा, तर याच्यावर आता स्प्रे काय घ्यायचा? फुलं लागायची अवस्था याची.
फुलं लागायच्या तुम्ही
नाही, सोयाबीन ते तुरीचं आहे फक्त
नाही पण जाऊ दे मग, सोयाबीन का सांगू शकत नाही ते आपल्याला.
टॉनिक वगैरे घेऊ शकता.
समजा आता ज्या स्प्रे घ्यायचा तर कोणता घ्यायचा?
आता तुम्ही पहिला स्प्रे घ्यायचा असेल तर तुम्ही तुमचं जास्त पहिले काय करायचं, आपण आपल्या शेतक शेतीची पहिले आपल्या पिकाची पाहणी करायची.
हो ना,
हां, आपण काय करतो, आपण पाहणी करत नाही, जातो दुकानातून जास्तीत जास्त महागडं औषध घेतो आणि त्यानं काय फवारलं हा आपण त्याचं अनुकरण करतो. त्याच्यासाठीच ही शेतीशाळा आयोजित केलेली. म्हणजे आपण प्रत्यक्ष आपल्या शेतावर जायचं आणि पाहायचं, निरीक्षण, त्या निरीक्षणानुसार आपल्या शेताचं आपण नियोजन करायचं आहे.
हा, आपलं पीक पाहून. हा, पिवळेपणा आहे का काय आहे त्याच्यावर, काय कुठं शेंडाळी आहे.
हां, पिवळी पानं आहे, आता याच्यामध्ये शेंडे अळी आहे, याच्यामध्ये तुमचं लॅम्बडा सायहोथ्रिन भेटतं, अलिका भेटतं, याचा तुम्ही वापर करू शकता.
हम्म. हम्म.
नंतर बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये तुमचं साफ आहे, रोपो आहे, त्याच्यानंतर एखादं टॉनिक त्याच्यामध्ये वापरू शकता, हे तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. पण पहिले सगळ्यात पहिले आपल्या शेतीमध्ये जाऊन आपल्या पिकाचं निरीक्षण करणं आवश्यक आहे. आणि सर्वात प्रथम जर आपला अटॅक जास्त असेल तर आपण जास्त औषध घ्यायचं, कमी असेल तर आपल्याला महागडं औषध घ्यायची, कंट्रोल करायची काहीच आवश्यकता नाही.
त्या हिशोबाने.
पण शेतकऱ्यांचं असं असतं की आताच कंट्रोल करून घ्यायचा, पुढच्या वेळेस कीड येणार नाही म्हणून पहिलेच अगोदर महागडं औषध वापरून घ्यायचं, तसं कधीच करायचं नाही.
हम्म.
आता याच्यामध्ये काय जास्त करून लोक काय वापर करतात, याच्यामध्ये तुमचं प्रोफेक्स सुपर, गॅस पॉयझन असतं ते प्रोफेक्स सुपर, त्याच्यानंतर तुमचं इमामेक्टिन
हम्म. हम्म.
हम्म.
बेन्झोएट ते घेतात, नंतर एखादं
हम्म.
क्लोरोपायरिफॉस सारखं.
क्लोरोपायरिपास, इमामेक्टिन बेन्झोएट, नंतर एखादं बुरशीनाशक आणि तुमचं टॉनिक, नंतर एकोणीस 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 घेत घेतात.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये काय असतात, तीन घटक असतात, नत्रस, स्फुरद आणि पालाश.
हां.
हम्म.
पण आपल्या पिकांची वाढी आता चांगली झालेली आहे, हम्म,
चांगली आहे.
याला गरजच नाही त्याची.
हं.
हम्म, याला गरज नाही. त्याच्यामुळे काय होतं, पिकांची शाकीय वाढ जास्त होते, भरमसाठ वाढ होते
हम्म.
हां.
आणि त्याच्यामुळे काय होतं, पिकांना ते फूल आणि ते कळ्या लागायचं ते कमी प्रमाणात लागतं आणि जे अन्नद्रव्य असतं ते जास्त प्रमाणात ते हे होतं. त्याच्यामुळं तुम्ही याला एकोणीस एकोणीस किंवा याचा फवारा न देता मायक्रोन्यूट्रियंट्स जे असतात म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचा फवारा घेतला तर पूर्ण अन्नद्रव्य तुमच्या शेतामध्ये त्या पिकाला मिळतात आणि त्याची पिकाची वाढ चांगली होते, त्यांना पुन्हा पूर्ण त्याचं घटक भेटतं. तर सध्या आपल्या या शेतीशाळामध्ये आपण ही जी तुरीची आता आपलं हे वाण दिलेलं, आपण कोणतं वाण होतं आहे,
राजेश्वरी
राजश्री.
राजेश.
राजेश्वरी वाण दिलेलं होतं.
हं.
एकशे बावीस का काही नंबर.
हे राजेश्वरी वाण हे तुम्ही आपल्याजवळ ठेवा, ते याचे रिझल्ट पहा, ती व्हेरायटी आणि या व्हेरायटीमध्ये काय फरक आहे. पण याच्यामध्ये जर तुम्ही शेंडे खोडणी घेतली तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल.